हाय, नमस्कार. आमच्याकडे पाऊस पडतोय. तुमच्याकडे जर पडत असला तर आम्हाला सांगा. आणि हा आहे माझा भाऊ, माझ्या पप्पांच्या भावाचं पोरगं आहे हा. हे माझा भाऊ असा दिसतो आणि तुम्हाला तर माहिती आहे सिद्धार्थ कसा दिसतो. आणि ना आमच्याकडे पाऊस पडतोय. जर तुमच्याकडे ना जर पडत असला तर आम्हाला कमेंट द्वार सांगा.
होय, पडत असेल तर आम्हाला सांगा.
आणि ना ह्या पावसात आहे ना कांदा भजी, बटाटा भजी खूप मला आवडतं खायला.
होय. होय.
आणि माझा भाऊ आहे ना सिद्धार्थ आहे ना, तुम्हाला माहिती आहे सक्का भाऊ माझा, तो ही खातोय वडापाव.
होय. होय. होय.
मी म्हणलं मला दे, तर मला म्हणला मी नाही देणार, जा तू.
वडापाव दिला ना आमच्या.
आता त्याच्या पोटात दुखणार आहे बघा.
इकडे बघा.
ए का रे तुझं ह्याला वडापाव दिला नाही म्हणून हा असा करतोय.
ए, मला वडापाव दिला नाही.
मला आहे ना तीन भाऊ आहेत.
तीन.
एक सक्का भाऊ हा, सक्का चुलत भाऊ आणि अजून एक सक्का चुलत भाऊ.
हा.
ते तर तुम्हाला माहीतच असेल बारका.
होय.
हा, तर आमच्याकडे पाऊस पडतोय.
लय भारी पाऊस आहे.
आता मी ना कांदा भजी करणार आहे आणि खाणार आहे.
होय.
बघा तुम्ही हा.
होय.
आज आम्हाला काय नाही, शाळेला सुट्टी म्हणून आम्ही घरी. तुम्हाला आहे का शाळेला सुट्टी? हा, तुम्हाला जर असली तर सांगा.
नाही ना.
आमच्याकडे असा ह्यो पाऊस पडतोय, रात्रीभरपासनं पाऊस पडतोय म्हणून आम्हाला सुट्टी दिली.
हा ना आम्हाला. हा ना.
आणि आमची शाळा पण लांब आहे ना, म्हणून. बाय. आणि तुम्हाला तर माहिती ही माझी मम्मी आहे आणि पप्पा तर माहिती आहेच आणि सिद्धार्थ पण माहिती आहे आणि मी पण माहिती आहे. आणि ही आहे माझी मम्मी. कोण आहे तू?
काय चाललंय तुझं?
कोण आहे तू सांग?
हिंदूची मम्मी.
सिद्धार्थची नाही आहे?
सिद्धार्थची पण आहे ना. एवढं तोंडा पुढं कॅमेरा कुठे घेते?
मग कुणाची आहे?
सिद्धूची आहे, तुझी आहे, ह्या ठरमाळ्याची आहे, वाघ्याची आहे, अजून तुझी आहे.
अजून कार्तिकची.
हा, तर आमच्या इकडं खूप पाऊस येतोय, अजून पण पाऊस चालूच आहे.
बघायचं का तुम्हाला पाऊस?
आणि
बघा पाऊस कसा पडतोय, म्हणून आम्हाला शाळेला सुट्टी दिली. मम्मी आम्हाला म्हणून शाळेला सुट्टी दिली ना.
हा, डोकं खायला माझं.
हा, हिचं डोकं खायला सुट्टी दिली आम्हाला. चला तर बाय.